बालम टाकडीत श्रीकृष् जन्माष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याने नऊ ते सोळा ऑगस्ट दरम्यान शताब्दी महोत्सव सुरू आहे जोग महाराज महाराज संस्थान आखेगावचे महंत श्रीराम यांच्या या सोहळ्यात भक्तांची उपस्थिती आहे हा महोत्सव फडकरी पद्धतीने होत असून महंत झिंजुरके महाराज यांनी बालम टाकडी व आसपासच्या गावात पाचशे तरुण ताडकडी तयार केली आहे फडकरी पद्धतीतील व चालींनी भाविक मंत्रमुग्ध होत आहेत शेवटच्या दिवसात भाविकांची संख्या वीस हजारापर्यंत पर्यंत पोहोचेल असा अंदाज असून ग्रामस्थांनी नियोजनाची तयारी केली आहे महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर करिता जयप्रकाश बागडे अहिल्या नगर शेवगाव रामकृष्ण हरी सध्या बालम टाकळी तालुका शेवगाव येथे शंभर वर्षापासून गोकुळाष्टमी महोत्सव हा होत आलेला आहे त्याचा शताब्दी महोत्सव भव्य दिव्य पद्धतीने होत आहे या उत्सवातील महत्वाचं आकर्षण जर काय असेल तर ते फडकरी पद्धतीचं कीर्तन की कि जे अनेक लोकांनी फोनद्वारे किंवा प्रत्यक्ष भेटून सांगितलं की ही पद्धत अत्यंत आम्हाला आवडली कीर्तन म्हणजे हे देवाच्या प्रसन्नते करता प्राप्ती करता समाज प्रबोधना करताच आहे पण अलीकडे असं झालं की लोकांना रजोगुणातून तमुगुणातून सत्वगुणात घेण्या घेण्याकरता कीर्तन आहे पण लोकांना गुणातून रजगुणात तमगुणात घेतलं जातं कीर्तनामध्ये रंगेलपणा आला सावट गोष्टी आल्या की कि जे कीर्तन मर्यादा सांगत असताना नाथ महाराजांनी भक्ती ज्ञानाविरहित इतर गोष्टी न कराव्या प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या अशा पद्धतीचे कीर्तन आणि फडकरी मंडळींनी हे सर्व सांभाळलेलं आहे फडकरी मंडळी ज्ञानाच्या दृष्टीने थोडीशी कमी असतील पण भावना जी आहेत संत वाङ्मय जे आहे ते शांतांचे शब्द जे आहेत त्याच्याशी आपण प्रामाणिक राहून आणि कीर्तनामध्ये मग ते भजन रामकृष्णारी भजन शांतपणे व्हावं रूपाचा अभंग आपण देवाला प्रसन्न करण्याकरता तो म्हणावा अं त्याच्यानंतर हरी भजन मग जेव्हा जेव्हा भजन होतं तर ते भजन अर्थातच भगवंताशी एकरूप होऊन आळवू नये तो केवळ विधी नाही ज्या ज्या रचना केलेल्या आहेत की कोणता आपण तर कोणतं भजन कोणता आपण झालं तर कोणतं भजन विठ्ठल भजन कधी विठो रोखोळी भजन कधी ज्ञानेश्वर माऊली भजन कधी मग कीर्तन समारोप कसा व्हावा आता इथं आपण पाहतोय आरतीला सर्व समाज थांबतो का त्या ठिकाणी ज्या ठिकाणी कथा कीर्तन आहे त्या ठिकाणी पांडुरंग परमात्मा येतो मग त्याला निरोप कसा द्यायचा आरती करून ही फडकरी मंडळीची पद्धत आहे जेवढे टाळकरी असतील तेवढे कीर्तनकाराच्या मागे असे तीन बाजून उभे राहायचे दुतर्फा मृदंगाचा बाज असा पद्धतीने एकदम भाव विभोर होऊन सात्विक साली त्याच्यामध्ये आळवायच्या सात्विक साली म्हणायच्या आणि आपल्या परिसरामध्ये आता तसं शेवगाव परिसरामध्ये वरच्या भागात आहे पण इकडं पूर्व भागामध्ये प्रथमच असल्या कारणाने अनेकांना त्याचं आकर्षण हे झालेलं आहे आता सध्या का आता भजन चालू आहे अगदी तीच पद्धती किती का आताची मांडणी कर मृदंग कुठं असावा आणि चाली कशा म्हणायच्या शुद्ध सात्विक एकदम मध्यम स्वरूपाच्या चाली म्हणायच्या लयकर न कर असं वरडायचं नाही तर काही चाली अशा आहेत की भाव भावविभर होऊन शांत प्रमाणामध्ये त्याची आळवण करायची की जसं आपण भगवान परमात्म्याशी बोलतो एकरूप होतो माऊलीने तुकोबाराने जे एकरूप होऊन भजन केलं त्या पद्धतीचं भजन कीर्तन त्याला म्हणतात फडकरी पद्धतीचं कीर्तन